प्रयत्न करून चुकलात तरी चालेल, पण प्रयत्न करण्यास चुकू नये. हिंमत नाही तर प्रतिष्ठा नाही, विरोधक नाही तर प्रगती नाही. एखाद्याला सोडून जाताना मागे पाहावंसं वाटलं तर पुढे जाऊच नये. जीवघेण्या माणसाच्या गर्दीत एकटं राहण्यापेक्षा जीव लावणाऱ्या माणसाच्या मनात भरून राहावं. कुणाला आपलंसं करायचं असेल तर वरवरून करण्यापेक्षा हृदयाने आपलंसं करावं आणि कुणावर रागावून बसत राहायचं असेल तर हृदयापासून रागवण्यापेक्षा वरवरून रागावत राहावं. चांगले कुटुंब आणि जीवाला जीव देणारे मित्र भेटणे म्हणजे दुसरं काही नसून जिवंतपणीच मिळालेला स्वर्ग आहे. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर माफ करा. हातांच्या रेषेवर नसीब शोधण्यापेक्षा हातांचा योग्य तो वापर करून नसीब घडवायला शिका. योग्य गोष्टी करण्यासाठी वेळ नेहमीच योग्य असते. निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण धैर्य साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं बदलतात. मित्राची परिस्थिती बघून मैत्री करू नका. पुष्कळ वेळा मैत्री निभावणारे मित्र परिस्थितीने गरीबच असतात. कुणाची स्तुती कितीही करा, पण अपमान खूप विचारपूर्वक करा, कारण अपमान हे असे कर्ज आहे जे प्रत्येकजण व्याजासह परत करण्याची संधी शोधत असतो. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्याचे मोल कधी विसरू नका. माणसाच्या निम्म्या समस्या या व्यक्त केलेल्या रागामुळे आणि कधीही व्यक्त न केलेल्या प्रेमामुळे वाढतात. खरं तर आयुष्यात कधीही जिंकणं महत्त्वाचं नसतं, तर आपण लढत कशी दिली याला महत्त्व असतं. दुनियेत खूपच कमी लोक असे असतात जे जसे दिसतात तसेच असतात. ज्यांच्या नशिबात अंधार आहे त्यांनी थोडा संयम पाळा. उद्याचा उगवणारा सूर्य प्रकाश हा तुमचाच असेल. जेव्हा चान्स मिळेल तेव्हा मनातली गोष्ट बोलून टाकायला शिका, कारण गप्प गप्प राहणाऱ्या नात्याचा एक दिवस गुदमरून मृत्यू होतो. जो व्यक्ती तुम्ही हसल्यावर सुद्धा विचारतो की बोल आता काय प्रॉब्लेम आहे, अशा व्यक्तीला आयुष्यात कधीच दुःख देऊ नका. मानवी नात्यात जर सर्वात मोठा शत्रू कुणी असेल तर तो म्हणजे गैरसमज. आपल्या आयुष्यातून ज्यांना जायचं असतं ते जातातच आणि थांबायचं असतं ते थांबतातच. त्याला आपण काहीही करू शकत नाही. थांबणाऱ्याला कारण म्हणून तुमचा एक चांगला गुण पुरे असतो आणि जाणाऱ्याला तुमचा एक वाईट गुणही पुरे असतो. गरज संपली की कोमेजलेल्या फुलालाही झाड स्वतःजवळ ठेवत नाही. श्रीमंती आदराने झुकायला आणि गरिबी खंबीरपणे उभे राहायला ज्याला जमतं तोच खरा रॉयल माणूस. सगळेच धडे शाळेच्या पुस्तकांमधून शिकायला हवेत असे काही नाही. काही धडे आयुष्य, नाती व समाज यांच्याकडूनच शिकायला मिळतात.
मनात काही भरून जगाल तर मन भरून जगता येणार नाही. जिंकण्याआधी जिंकणं आणि हरण्याआधी हरणं कधीच मान्य करू नका. हृदयात नेहमीच जे परोपकाराची भावना बाळगतात त्यांना प्रत्येक पावलावर प्रगती, यश आणि समृद्धी मिळते. स्वतःची चूक स्वतःला कळली की बरेच प्रश्न सुटतात.